हे बघा सगळं आता मी एकत्र करून, हे बघा दहा एक कैऱ्या आहेत, ह्या गावच्या आहेत कैऱ्या आणि तयार आहेत कैऱ्या. अशा कापून ठेवणार मी आता अशी फोडं करून, रात्रभर त्या अशा वाळतील हे फोडं. उद्या लोणचं टाकणार त्याचं. अशी फोडं करून ठेवायची. तयार कैरी आहे, तयार कैरीचंच लोणचं चांगलं होतं. अशा सगळ्या कापून आता ठेवणार. नमस्कार, हे मी लोणचं घालणार आहे आता. सगळं तयार केलं आहे. हे कैऱ्या कापून ठेवल्या ना रात्री मी, हळद लावून वाळूशा ठेवल्या चांगल्या पंख्यावर, उन्हात बिनात नाही. ते आता वाळल्यात चांगल्या, उन्हात नाही टाकायचं. उन्हात टाकायचं मग लोणचं एकदम सुकव, एकदम सुकलं मग बेकार. सुकू नये त्यासाठी या कैऱ्या दहा कैऱ्या आहेत, ही थोडी करवंद आहेत आणि ही मिरची, हे सगळं मिक्स घालणार आहे लोणचं मी. त्यासाठी दोन चमचे मेथी, ही एक चमचा काळी मिरी, दोन चमचे मोहरी, दोन चमचे धणे आणि या काश्मीरी मसाला आहे पावडर, हिंग, हा गूळ. ते आता मी भाजून घेणार वाटून, नंतर ते त्याला लावणार, तेल गरम करणार आणि मग बरणीत टाकणार. त्याला आता आपण हे भाजून जरा वाटून घेऊ बारीक करून. हे बघा आता मी पॅन ठेवला आहे वरती, ते सगळं भाजून घेणार थोडं थोडं, गरम करून वाटणार, ते मिक्सरला लावणार आहे.
गरम म्हणजे साफ भाजून आहे ना, थोडं गरम गरम हां जरा हां जरा किंचित हलकं भाज.
नाही थोडं थोडं गरम करायचं. हे तडतडले की भाजले बघ. वाटणार सगळं एकत्रच, भाजून वेगळं वेगळं घ्यायचं
हं. गरम गरम जरा गरम कर.
म्हणजे वाटेल चांगलं, बारीक होईल जरा.
हं.
एकदम पावडर नाही करायची त्याची, साधारण असं रवळच ठेवायचं.
हे बघा, मी त्या लोणच्यासाठी आता हे तेल गरम करून ठेवणार आहे. एक वाटी घेतलं, अजून घ्यायचं एक वाटी, म्हणजे लागेल तेवढं वतणार, कारण ते सगळे या घाल टाकणार त्याच्या वर तेल आलं पाहिजे. हा बघा, दोन वाटी घेतले तेल मी. ह्या गरम करून ठेवणार चांगलं. गरम करून थंड झाल्यावरच वतायचं त्याच्यात. आता आधी वाटून घेणार मी सगळं. हे बघा, सगळं आता मी एकत्र करून घेणार आहे. ही कैरीत मिरची टाकली, हे करवंद सगळे एकत्र केले. आता हे तेल गरम केलं ना, त्याच्यात आता वाटला हे मसाला सगळं वाटले ना, पावडर केली ते याच्यात टाकायची. हे बघा, या काश्मीरी मसाला, काश्मीरी पावडर आहे ही कलरसाठी. थोडा तिखट मसाला टाकायचा आणखी ह्याच्यात. ह्या घरगुती मसाला तिखट, मी बाहेरचा दुकानचा मसाला आणत नाही. लोणच्याचा मसाला मिळतो पण आणत नाही मी. ह्या हिंग आहे एक चमचा, दीड टाकला. ह्या गूळ चवीपुरता, आंबट गोड तिखट असं करायचं सगळं लोणचं. हे मीठ,
एवढ्याशा गोळ्याने काय ते गोड नाही होणार.
तिखट नाही गोड नाही होणार.
हां.
हे आता एकत्र करून ह्याला सगळं लावणार. हळद तर टाकलेलीच आहे अगोदर. हा कलर कसा आला तो आता. ह्या बघा, ह्याला आता लावून घेणार. हे सगळं नाही, अर्ध लावणार, अर्ध बरणीत वाटणार वरती, बरणीत भरल्यावर. हे बघा, करवंद, कैरी आणि मिरची असं मिक्स लोणचं आहे.
आता आपण हे बरणीत टाकू. ही बरणी मी स्वच्छ धुवून सुकी करून ठेवली आहे. चिनी मातीची बरणी आहे ही. ह्याच्यात आता टाकणार आहे. हे बघा, आता मी बरणीत सगळं टाकलं आहे. आता राहिलेलं तेल मसाला असं वरून ओतायचं. हे बघा कसा कलर आला आहे बघा. ह्या दर दिवशी हलवीत राहायचं असं, चमच्याने नाही, बरणी अशी हलवायची घेऊन. हे तेल वर तरंगल त्याच्या. हां हां असा कलर आला आहे मसाल्याला.
हम्म.
नंतर दाखवीन मी लोणचं झालं की तुम्हाला. घरगुती मसाल्या लोणचं बनवले, तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. हे बघा,
हम्म. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. लोणचं कसं झालं ते सांगा. मसाले घरगुती मसाल्यात बनवले.
चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनला टच करा.
हां, झाकण त्याचं असं.
हे आता काय करायचं, रोज हलवून
आता रोज असं हलवायचं धरून त्याला होईपर्यंत.
हम्म.
रुमाल पण बांधून ठेवत नाही, आता रुमाल नाही त्याला बांधत आहे, असं झाकणच ठेवलं आहे.
हम्म.
बस झालं आता.